विधानसभेची मिरजेची आमदारकी जिंकून मीच दहीहंडी फोडणार. महाराष्ट्रात विधानसभेचे बिगुल कोणत्याही क्षणी वाजेल अशी परिस्थिती आहे. सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या पक्षाकडे विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागितले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे मिरज विधानसभेसाठी इच्छुक असणारे राष्ट्रवादीचे नेते आणि महाविकास आघाडीचे प्रबळ दावेदार बाळासाहेब होनमोरे यांनी आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील यांच्याकडे अर्ज देऊन उमेदवारीची मागणी केली आहे. यावेळी ते बोलत होते. बाळासाहेब होनमोरे म्हणाले, गेल्या तीन टर्मला मी मिरज विधानसभा मतदारसंघातून स्थानिक भूमिपुत्र म्हणून निवडणुकीस सामोरे जात आहे. बड्या धनशक्तीशी टक्कर देत आहे, पण तिन्ही वेळेला वेगवेगळ्या कारणाने संधी मिळाली नाही. एक वेळेस गणपती दंगल, एक वेळेस मोदी लाट यांनी समोरच्या उमेदवाराला तारलं आहे. पंधरा वर्षाच्या कालावधीत या लोकप्रतिनिधींनी लोकांना फसवण्याचं काम केलं. जनता तीन वेळा फसली आहे, आता चौथ्यांदा फसणार नाही. भ्रष्ट मार्गाने मिळवलेल्या पैशातून आणि महापालिका, जिल्हा परिषद शाळा बंद पाडून स्वतःच्या खाजगी शिक्षण संस्था सुरू करून मिळवलेल्या पैशातून जनतेला भरमसाठ आश्वासनांचा पाऊस पाडून आमदारकीचे स्वप्न पडणारेही तयार झाले आहेत. सत्ताधारी आमदारांनी त्यांच्याच पक्षातील इच्छुक यांनी पंधरा वर्षामध्ये काय काम केलं हे जनता जाणून आहे. कोणी टक्केवारीची रक्कम गोळा केली, कोणत्या कामात किती पैसे मिळवले, कोणती कामे न करताच पैसे उचलले, टक्केवारीमुळे सर्वच कामांची कशी वाट लागली आहे याची कल्पना आता जनतेला आली आहे. पंधरा वर्षापूर्वी असणारी आर्थिक परिस्थिती, राहणीमान, घरगाड्या आणि आजची आर्थिक पर परिस्थिती, राहणीमान, घरगाड्या हा झालेला बदल, एवढी मोठी सुबत्ता, एवढा मोठा विकास तीन लाख मतदारांमध्ये दोन तीन लोकांचाच कसा झाला हे जनता जाणून आहे. मतदारसंघासाठी आणलेला विकासाचा कोट्यावधी निधी खर्च पडला, पण प्रत्यक्ष जागेवर काय परिस्थिती आहे, तो पैसा कुठे गेला हे जनता जाणून आहे. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत माझ्याकडून समोरच्या उमेदवाराला घाम फोडला होता. एक लाख पार फरकाने विजय होणार म्हणणाऱ्यांना जनतेने जमिनीवर रांगायला लावलं आहे. आता जनता निवडणुकीची वाट पाहत आहे. दोन हजार एकोणीसचा निकाल ऐकताच मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनता, स्थानिक कार्यकर्ते, नेते हळहळले. एक सामान्य कार्यकर्ता, जनतेचा सेवक म्हणून गेली पंधरा वर्ष कार्यरत असणारा बाळासाहेब थोडक्यात गेला. आता त्याला एकदा संधी देऊन आमदार करायचे या जिद्दीने पेटत आहेत. बरेच जण म्हणतात बाळासाहेब गेल्यावेळी आम्ही तुमच्यासोबत नव्हतो पण आता आहे असे सांगत आहेत.
राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, काँग्रेस आघाडीचे घटक पक्ष बाळासाहेब बरोबरच आहेत. पण भाजपातील सुद्धा एक मोठा गट माझ्या पाठीशी उभा आहे. येणाऱ्या विधानसभा सभेत खऱ्या अर्थाने आम जनतेचा कार्यकर्ता आमदार तुमच्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून मी विधानसभेत असेल, असे होनमोरे म्हणाले. मला आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर मी कोणत्याही विकास कामात तडजोड करणार नाही. तसेच महापालिका, ग्रामपंचायत, सेवा सोसायटी या स्थानिक राजकारणात भाग घेणार नाही. मतदारसंघाचे मायक्रो प्लॅनिंग करून पाच वर्षाचा कृती आराखडा तयार करून ठरलेली कामं ठरलेल्या वेळेत पूर्ण होईल आणि ठरलेल्या वेळेपर्यंत सुशिक्षित राहिलेच पाहिजे याकडे माझं लक्ष असेल. मिरज विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदारांच्या पायाखालची वाळू आता सरकली आहे. त्यामुळे बायका पोरांसह बाहेर पडून आता जनतेच्या दारापर्यंत जाऊन आम्हाला वाचवा, वाचवा, वाचवा असं म्हणत आहेत. जहाजात पाणी जाताना उंदरी कसे इकडे तिकडे पळतात त्याचप्रमाणे तिकडचा एक जण इकडे तिकडे उमेदवारीसाठी पळत आहे. पैशाच्या जोरावर आमदारकी मिळवण्याची स्वप्ने पाहत आहे. पण मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे. मिरजची जनता पैशाला विकली जाणार नाही. पैशाचा आलेला उन्माद मिरजेची सुज्ञ जनताच जिरवेल याची मला खात्री आहे. आता हे दोघे भांडणाचे नाटक करत आहेत. दोन दोन दहीहंड्या करीत आहेत. अशी स्पर्धा विकास कामाबाबत पंधरा वर्षामध्ये का केली नाही? कोणते ठळक एक काम केलं? एक रस्ता सरळ नाही. एकही मोठा उद्योग आणून तरुणांना काम दिलं नाही. केलेल्या कामात जनतेचे हित न पाहता टक्केवारीच पहिली. देशाच्या इतिहासात डॉक्टरांनी आंदोलन करण्याची वेळ मिरज शहरावर आली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष नाही. शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. तरुणांच्या हाताला काम नाही. एमआयडीसीमधील उद्योगधंद्यासाठी आवश्यक सुविधा नाहीत. हे महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी लक्ष घालत नाहीत. मिरज शहरात पोटासाठी रस्त्यावरच माल मांडून बसतात. हा बाजार यांना दिसत नाही. मिरज विधानसभा मतदारसंघ मागासवर्गीय आहे. मागासवर्गीयांसाठी यांनी काय केलं? मिरज शहर ऐतिहासिक नगरी आहे, पण त्याचे पावित्र्य राखण्यासाठी काय केले? I T park उभा करण्यासाठी काय केले? कोणते एक तरी मोठं काम केले हे जनतेसमोर त्यांनी जाहीर करावं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून मी उमेदवारी मागितली आहे. मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. गेल्यावेळी आघाडीचा उमेदवार म्हणून निवडणूक निवडणूक लढवली. पासष्ट हजार नऊशे एकाहत्तर मते मिळाली. यावेळीही आघाडीचा उमेदवार मीच असणार आहे. मी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा बँक या स्थानिक पातळीवर काम केलं आहे. जनतेच्या कामाची मला जाण आहे आणि आमदार म्हणून मी प्रामाणिकपणे निष्ठेने काम करेन. जनता मला यावेळेला निवडून देईल याची मला खात्री आहे.
यावेळी सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब बापू पाटील, माजी सभापती दिनकर पाटील, मिरज तालुका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष वास्कर शिंदे, वाळवा तालुका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष विजय पाटील, सुनील कबाडे, अंकुश जगताप आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे मिरज विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती राखीव असलेल्या मतदारसंघामध्ये तुतारी चिन्ह मिळण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. आज महाराष्ट्रामध्ये कोणत्याही क्षणी निवडणुका लागतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वच पक्षांनी उच्च उमेदवाराकडून अर्ज मागवले. मी आज सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष देवराजदादा यांच्याकडे अर्ज दाखल केला. यावेळी सांगली जिल्हाचे सरचिटणीस बाळासाहेब बापू, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती दिनकर पाटील, आमच्या मिरज तालुका शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भास्कर शिंदे, त्याचबरोबर वाळवा तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष विजय अण्णा पाटील या सगळ्याच्या समवेत मी आज अर्ज दाखल केला. मला खात्री आहे, गेल्या वेळेला मी आघाडीचाच उमेदवार होतो. मला पासष्ट हजार नऊशे एकाहत्तर मतं पडली होती. अगदी थोडक्या मताने माझा पराभव झाला होता. यावेळेलासुद्धा आघाडीचा उमेदवार मिरजचा मीच असणार आहे. मी राष्ट्रवादीचा आहे आणि सहयोगी जे आपले पक्ष आहेत, आघाडीचे घटक आहेत, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सर्व नेत्याशी, सर्व कार्यकर्त्याशी, सर्व जनतेशी माझे अत्यंत चांगले जवळचे संबंध आहेत. या ग्रामीण भागातील जनतेशी माझे नाळ जुळलेलं आहे. आणि जरी मी गेल्या निवडणुकीमध्ये पराजय झाला असला तरीसुद्धा पराजय झालेल्या क्षणापासून आज अखेर कोणत्याही परिस्थितीत मी थांबलेलो नाही. जनतेच्या सेवेत कायम बारा महिने चोवीस तास माझं ऑफिस, मी, माझे लोक कार्यरत असतात. मी जनतेच्या सेवेमध्येच आहे. समोरचे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या पायाखालचे वाळू गेल्या वेळेस घसरलेले आहे. त्यांचा विजय या निवडणुकीमध्ये होणार नाही. त्यांच्यातलेच काही चूक तू कर भांडला मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं असं नाटक सुरू केलेलं आहे. पण ह्याचा डाव आता मिरजच्या जनतेनं ओळखलेला आहे. तीन वेळा जनता फसली, पण चौथ्या वेळेला जनता फसणार नाही.
मी एक सामान्य कार्यकर्ता, ग्रामपंचायत, सोसायटी, जिल्हा बँक, पंचायत समितीच्या माध्यमातून स्वतः पदाधिकारी म्हणून काम केलं असल्यामुळे जनतेच्या समस्येची जाण मला आहे. ही अचानक येणारे आणि अचानक मी पैशाच्या मस्तीनं किंवा पैशाच्या जीवावर या मिरजकर जनतेला कोण विकत घेऊ शकणार नाही. आज काही इच्छुक सगळीकडे हात ठेवून आहेत की मी ह्या पण पक्षाचा उमेदवार होऊ शकतो, त्या पण पक्षाचा होऊ शकतो.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.